नमस्कार मंडळी, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मंडळी, कोणत्याही सणासाठी घरच्या घरी गोड बनवायचं असलं या गोडापेक्षा उत्तम पर्याय तुम्हाला मिळणार नाही, तर हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रव्यापासून बनवलेली अतिशय गोड, जी इतकी चविष्ट आणि भन्नाट असते की एकदा खाल्ली की मग वारंवार बनवून खाण्याची इच्छा होईल आणि दिसायलासुद्धा तर खूपच छान दिसते ही रेसिपी, पण खाण्यात त्याहूनही जास्त चविष्ट आहे. फक्त दोन ते तीन साहित्य वापरून बनते ही खास अशी रेसिपी. चला तर मग उशीर कशाचा, सुरुवात करूया आजच्या या गोड रेसिपीला. तर सर्वात आधी ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे कढईचा पण वापर करू शकता आणि यात आपल्याला सर्वात आधी दोन वाटी पाणी घालायचं आहे. तर मंडळी, आपण इथे जितका रवा वापरणार आहे तर त्यापेक्षा दुप्पट इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर दोन वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. मग यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी इथे तुपाचा वापर नक्की करा, कारण यामुळे या रेसिपीची जी चव आहे ती अतिशय वेगळी आणि छान येते. तर आता हे जे तूप आहे आपल्याला या पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि आता या पाण्याला एक उकळी देऊ यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पाणी पण हे छान उकळलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण इथे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे तर त्याच वाटीने एक कप बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्याला मध्यम हळू आचेवरती दोन ते तीन मिनिट नीट शिजवायचं आहे. तर लक्षात ठेवा मंडळी, रवा कधीच उंच आचेवरती नाही शिजवायचा आहे, तर फक्त मध्यम आचेवरच आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. हा जो रवा आहे फक्त दोन ते तीन मिनिटच शिजवायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर हा व्यवस्थित शिजून तयार होतो. की जसं हा जो रवा आहे तो पॅन सोडायला लागला की आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता रवा जो आहे व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून हा जो रवा आहे पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत हा रवा जो आहे तो थंड होतो तोपर्यंत आपण या रेसिपीसाठी साखरेचा पाक तयार करूया. तर त्यासाठी आपल्याला गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये मी अर्धा कप साखर घातलेली आहे. तर मी ते थोडी मोठीच साखर वापरलेली आहे आणि मी ते अर्ध्या कप साखरेसाठी एक कप पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही हवी असल्यास इथे साखरेचा वापर जास्त या कमी पण करू शकता. तर तुम्ही इथे साखरेचा वापर आपल्या चवीनुसार करू शकता. तर एक कप पाणी घातल्यानंतर आता आपल्याला ही जी साखर आहे ती या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळू द्यायचं आहे. मग या रेसिपीची चव आणि फ्लेवर वाढवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पावडर घालायची आहे. तर तुम्ही इथे वेलची पावडरबरोबर केसर पण वापरू शकता. मग यामध्ये आपल्याला पाव चमचा पिवळा फूड कलर घालायचा आहे, तर हे ऑप्शनल आहे.
तर मी इथे हा जो कलर आहे जस्ट रेसिपीला कलर येण्यासाठी वापरलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही हा फूड कलर स्किप पण करू शकता. तर आता हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून पाण्याला आता उकळी देऊ यायची आहे आणि आता आपल्याला या रेसिपीसाठी हा साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर जो फूड कलर आहे फक्त रंगासाठी वापरतात, जेणेकरून मिठाई जी आहे ती छान दिसेल. तर घरच्या घरी बनवताना फूड कलर टाळणे अगदी गरजेचं पण नाही आहे. तर आता या पाकाला आपल्याला दोन ते तीन मिनिट शिजू द्यायचं आहे. तर आपल्याला इथे दोन ते तीन तारी पाक नको आहे, तर थोडं चिकटसर व्हायला हवा हा पाक. तर मंडळी, जोपर्यंत आपला हा पाक तयार होतो तोपर्यंत माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधीच मिळेल. तर आता इथे साखरेचा जो पाक आहे आपला छानसा बनून तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करू आणि हा जो पाक आहे साईडला ठेवू. तर आता इथे हा जो रव्याचा डो आहे तो पण व्यवस्थित थंड झालेला आहे. तर आता हा जो आहे तो दोन तीन मिनिटापर्यंत आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. हा जो डो आहे व्यवस्थित हाताने मळला तर त्यामुळे जे आपण बॉल्स तयार करणार आहोत ते फुटणार नाहीत आणि तेलामध्ये तळतेवेळी ते अजिबात तेलात पसरणार नाहीत. तर हा जो रव्याचा डो आहे तो व्यवस्थित मळल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं हातात घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गोल आकारमध्ये आपल्याला याचे बॉल्स बनवायचे आहेत. तर मी ते बॉल्स आकार देत आहे. तर हवं असल्यास तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे दुसऱ्या कोणत्याही शेपमध्ये ही रेसिपी बनवू शकता. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे ही जी रेसिपी आहे ती खूपच जास्त टेस्टी बनते. तर एकदा ही तुम्ही रेसिपी घरच्या घरी नक्की करून पहा. तर कुठल्याही छोट्या मोठ्या सणासाठी तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर मंडळी, आपले जे बॉल्स आहेत पूर्णपणे बनून तयार झालेले आहेत. तर पहा, अगदी स्वच्छ आहेत, कोणताही क्रॅच नाही. त्यानंतर आता आपल्याला हे जे बॉल्स आहेत ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता या तेलामध्ये आपल्याला हे जे बॉल्स आहेत ते घालायचे आहेत आणि नीट जे आहेत हे बॉल्स आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, आपल्याला हे जे बॉल्स आहेत फक्त दोन या तीन मिनिटापर्यंतच फ्राय करायचे आहेत. आणि हे जे बॉल्स आहेत ते फ्राय करताना आपल्याला गॅस जो आहे तो हाय फ्लेमवरतीच ठेवून फ्राय करायचा आहे. तर अगदी लो मीडियमवरती फ्राय करू नका, कारण त्यामुळे तेल जास्त होऊ शकतं. त्यामुळे कधीही लो मीडियमवरती फ्राय करू नका, फक्त हाय फ्लेमवरच शेवटचे तीन मिनटं आपल्याला फ्राय करायचे आहे. तर या बॉल्सना ब्राऊन कलर येणार नाही, कारण आम्ही रव्यामध्ये तूप घातलेलं आहे, त्यामुळे ब्राऊन होणार नाहीत.
आणि तुम्ही हे जे बॉल्स ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करण्याचा प्रयत्न केला तर ते पूर्ण खराब होऊन जातील. म्हणून शेवटचे आपल्याला दोन ते तीन मिनिटच आपल्याला हे फ्राय करायचे आहे. तर मंडळी, मी ते जी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे तीच तुम्ही ट्रिक वापरा, म्हणजे तुमची जी मिठाई आहे ती छान आणि जबरदस्त बनेल आणि त्यामुळे आपली ही जी मिठाई आहे ती जबरदस्त कमालची बनेल. तर आता मी तुम्हाला आणखीन एक ट्रिक सांगतो. जेव्हा आपला पाक जो आहे तो पूर्णपणे थंड झाला असेल आणि जेव्हा आपले हे जे बॉल्स आहेत ते व्यवस्थित तेलात फ्राय झाले असतील तेव्हा हे जे बॉल्स आहेत लगेच साखरेच्या पाकात टाका. आणि जर साखरेचा पाक गरम असेल तर हे जे बॉल्स आहेत ते थोडेसे थंड करा आणि नंतर साखरेच्या पाकात टाका. तर आता हे जे बॉल्स आहेत आपल्याला पूर्णपणे ब्राऊन पण करायचे नाहीत, कारण आपल्याला इथे गुलाबजामुन बनवायचे नाही आहेत. तर हे जे पांढरे शुभ्रच असे आपल्याला बॉलचा वापर या रेसिपीसाठी करायचे आहे. तर त्यासाठी मी ते फक्त दोन ते तीन मिनिटच हे जे बॉल्स आहेत ते फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे जे उरलेले बॉल्स आहेत ते पण अशा पद्धतीनेच फ्राय करून घ्यायचे आहेत आणि आता इथे हे फ्राय झालेले आहेत. तर मी तुम्हाला इथे सांगितल्याप्रमाणे आपला साखरेचा जो पाक आहे पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता यामध्ये आपण या ज्या सगळ्या बॉल्स आहेत त्या घालूया. तर मंडळी, आपली ही जी रुचकर रेसिपी आहे ती तयार झालेली आहे आणि खूपच छान झालेली आहे. तर तुम्हीही एकदा नक्की करून बघा घरच्या घरी ही रेसिपी. तर तर कुठलाही सण असो ही मिठाई घरी बनवा, मुलांना खायला द्या आणि घरच्यांनाही खायला द्या. तर घरच्यांकडून खूप तुम्हाला कौतुक मिळेल. तर मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा तरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेहमी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओला लाईक करायला सांगतो, कारण मी नेहमी तुमच्यासाठी छान अशा रेसिपीज घेऊन येतो. तर त्यासाठी माझ्या व्हिडिओला एक लाईक तर बनतोच. तर त्यासाठी मला विश्वास आहे तुम्ही माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की तर देणारच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर माझी ही व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी असो या नातेवाईक असो सर्वांना शेअर करा आणि ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही कशी वाटली. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर खात राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर माझा हा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि मनापासून खूप खूप धन्यवाद.